काही पण करा, पण आपल्यामुळे बापाची इज्जत कमी नाही झाली पाहिजे. आयुष्यात जोडीदाराची साथ भक्कम असेल तर वनवाससुद्धा सुखाचा होतो. तोंडावर गोड बोलून मागून कान भरणाऱ्या लोकांपासून लांबच राहा, कारण ते आपल्या जवळचेच असतात. काल नाही जमलं म्हणून आज धीर सोडू नका. प्रत्येक दिवस एक नवीन संधी असते. काही गोष्टींना वेळ लागतो, पण त्या नक्की पूर्ण होतात. फक्त त्याआधीच तुम्ही हार मानू नका, कारण प्रयत्न करणं आपल्या हातात असतं. आपण ते करत राहायचं. आपले कष्ट पाहून देव आपल्याला शंभर टक्के यश देणारच. माणुसकी प्राण्याला दाखवली की प्राणी लळा लावतात आणि माणसाला दाखवली की माणसं गळा दाबतात. झाडाला पाणी कमी पडलं की पानं गळून पडतात, तसंच माणसाकडं पैसा कमी पडला की नाती गळून पडतात. लक्षात घ्या, पेटणारे आहेत म्हणून पेटवणारे आहेत. तुम्ही संयम ठेवा, स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवा, पेटवणारे आपोआप विझतील. आपल्यावर झालेल्या आरोपांमुळं कधीही चिंतित होऊ नका. लक्षात ठेवा, वेळेचे ग्रहण चंद्राला सूर्याला सुद्धा झेलावे लागलंय. आम्ही पहिल्यापासूनच चांगलेच आहोत. फक्त जे आमच्यावर जळतात त्यांच्या नजरेचा दोष आहे आणि तेच आमच्याबद्दल लोकांना उलट सुलट सांगत फिरतात. एक मोठं कुटुंब सुखी असतं, पण एक चुकीची व्यक्ती लग्न करून घरात येते तेव्हा घराचे तुकडे होतात. जो माझा आदर करत नाही त्यांचा मी आदर करत नाही. तुम्ही याला अहंकार म्हणता, मी याला स्वाभिमान म्हणतो. एखाद्याला पुन्हा पुन्हा समजावण्यापेक्षा स्वतःच्या मनाला एकदा समजावणं चांगलं असतं. प्रत्येक मुलगी तुमच्यासोबत पैशासाठीच नसते. काही मुली असतात अशा ज्यांना फक्त तुमचा वेळ, प्रेम, रिस्पेक्ट, काळजी आणि आयुष्यभराची साथ हवी असते. नातं रक्ताचं असो किंवा मांडलेलं, मदतीच्या वेळी जे साथ देतं तेच नातं खरं असतं. ज्या माणसांना नात्यांचं तळं फक्त तहान लागल्यावरच आठवतं त्या लोकांना कधीच पाणी पाजू नका. मदत रिकामं तळं भरणाऱ्यांना करा, त्यांना नाही जे तळं रिकामं करतात. एकटेपणा जाणवतोय, मग आत्मचिंतन करण्यासाठीची ही योग्य संधी आहे. निराशेने ग्रस्त आहात, मग नवीन काम सुरू करण्यासाठीची ही नवी संधी आहे. आणि अपेक्षाभंग झालाय तर दुसऱ्याला समजून कसं घ्यायचं हे शिकण्याची ही उत्तम संधी आहे. आपण आयुष्यात लोकांना ओळखण्याची जी चूक करतो ती चूक आपल्याला आयुष्यात खूप मोठा अनुभव देऊन जाते. दुसऱ्यांना समजून घेणं हे माणुसकीचं लक्षण असू शकतं, पण स्वतःला समजून घेणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे आणि तेच जीवनाचं खरं ज्ञान आहे. कोणीतरी पुढे गेला म्हणून द्वेष करण्यापेक्षा आपण मागं का राहिलो याचा विचार करणं महत्त्वाचं आहे. संपर्काची साधनं ढिगाने वाढली, पण संवाद मात्र हरवत चाललाय.
खरं समोर आल्यावर सुद्धा जो माणूस खोट्यावर खोटं बोलतो तो माणूस कधीही सुधारू शकत नाही आणि कोणाच्याही मनात जागा मिळवू शकत नाही. काही नाती आपल्यासाठी बनलेलीच नसतात. आपण उगाच त्या नात्यांना आपलं बनवण्यासाठी हट्ट धरत असतो. खरं तर ते नातं आपलं नसतं आणि ती व्यक्ती पण आपली नसते. ज्या घरात बायकोचं राज्य चालतं त्या घरातील मुलं तिथं वडिलांच्या नातेवाईकांना कधीच आपलं मानत नाहीत. स्त्रीचं पहिलं प्रेम आत्मसन्मान आहे, तरीही ती असं नातं टिकवते तिथं रोजच तिचा अपमान होतो. आपला स्वभाव सूर्यासारखा असला पाहिजे, ना उगवण्याचा माज ना मावळण्याची लाज. कोणाचं लुबाडून खाणाऱ्यांपेक्षा कष्ट करून खाणारी माणसं जास्त सुखी असतात.